नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
ढाणकी येथील पोलीस स्टेशन इथं रक्तदान शिबिराचं आयोजन. उमरखेड तालुक्यातील बिटरगाव पोलीस स्टेशन अंतर्गत ढाणकी पोलीस चौकी इथं दिनांक 6/2/2024 रोजी रक्तदान शिबिर घेण्यात आले. नवदुर्गा मंडळ पदाधिकारी, धम्मचक्र प्रवर्तन दिन समिती पदाधिकारी, पत्रकार बांधव व समस्त ढाणकीकर यांच्या संयुक्त विद्यमाने जातीय सलोखा कायम राखण्याकरता भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी ढाणकी नगरपंचायतीतील कार्यकर्ते, पत्रकार, खाजगी डॉक्टर, पोलीस कर्मचारी, व्यापारी व इतर अशा सर्व धार्मिक नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या रक्तदान शिबिरामध्ये जवळपास 150 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष मनवर यांनी राबवलेल्या उपक्रमाबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी रक्तदान शिबिराला भेट दिली आणि सामाजिक सलोखा राखण्यासाठी सर्व धर्मांनी एकत्र येऊ असे सामाजिक उपक्रम राबवावे असं मत व्यक्त केले. ढाणकी बीटचे जमादार रोशन सरनाईक तसेच सर्व पोलीस बांधवांनी मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान केले. बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष मनवर आणि PSI Shivaji Tipurne, bit जमादार रोशन सरनाईक आणि सर्व पोलीस बांधवांसहित ढाणकीतील सर्व राजकीय पदाधिकारी, व्यापारी, कर्मचारी व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. जाणून घेऊया राष्ट्रपती पुरस्कृत असलेले कर्तव्यदक्ष ठाणेदार संतोष मनवर यांची प्रतिक्रिया.
दिनांक 24/9/24 रोजी गणेश उत्सवामध्ये जो प्रकार आपल्या ढाणकी शहरामध्ये घडला, त्या पार्श्वभूमीवर माझी बदली पोलीस स्टेशन बिटरगाव येथे ठाणेदार म्हणून मी नेमणूक झाली माझ्यावर. जातीय सलोखा आणि सर्व धर्म समभाव याकरिता आम्ही एक रक्तदान शिबिराचं एक आयोजन केलं. आज रोजी आम्हाला त्या कार्यक्रमाला सर्व धर्मांचा, जातींचा, वेगवेगळ्या वर्गांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद पाहायला मिळाला. सध्यापर्यंत आपल्या 120 बॅग्स जे डोनेट लोकांनी केलेले आहे, त्याचा उपयोग ग्रामीण भागामधील जे पेशंट्स आहेत, जे गरजू लोक आहेत, त्यांच्यासाठी होणार आहे. शिवाय ते सर्व धर्म कसे एका ठिकाणी राहतील, कसे एकत्र राहतील, त्याच्यासाठी याचा उपयोग होत आहे. जे जे लोक यांच्यासाठी सहभागी झाले या कार्यक्रमामध्ये, त्यांचे आम्ही आभारी आहोत पोलीस स्टेशन बिटरगाव आणि जिल्हा पोलीस दलातर्फे. नवरात्र उत्सव, धम्मचक्र प्रवर्तन दिन, दसरा याच्या निमित्त जे वेळा सण साजरा होणार आहे किंवा जे रॅल्या निघणार आहे, त्यांना आम्ही जनतेला एक आवाहन करत आहे की सर्व धर्मांनी, सर्व जनतेने शांततेच्या मार्गाने आपले उत्सव, धार्मिक कार्य पार पाडावेत. त्यासाठी पोलिसांना आम्ही त्यांनी सहकार्य करावे असं मी त्यांना आवाहन करतो.